तर नमस्कार मित्रांनो, राम राम, पुन्हा स्वागत आहे आपल्या चौथ्या, आता म्हणजे आता आपला चौथा पार्ट चालू आहे. आपण 3 पार्ट बघितले, पहिल्याच्या शेरणे कांडे, दुसऱ्याच्या होळी आणि तिसऱ्याच्यात आता बघणार आहोत. तिसऱ्या बघितलं आपण नवा भैरवची पालखी. आता चौथ्याच्या बघणार आहोत श्री जुना काळभैरव यांची पालखी. आता पालखी आहे विंध्यवासिनीच्या इथे, तिकडनं आता यायला पहाटेच होईल, कारण आता वाजले 1:30 वाजायला आले आहेत. आता सध्या रांगोळी काढतायत, डीजे चालू आहे, सगळे एन्जॉयमेंट करतायत. त्याप्रमाणे आपण बघूया की रांगोळी आता रांगोळीचं काम कुठपर्यंत आलं आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ आवडली की लाईक करा, शेअर करा. Vlog with Pranit. तर चला आपण बघूया काय कुठपर्यंत काम आलं आपला. चला. तर मित्रांनो, श्री ग्रामस्थ जुना काळभैरव यांची पालखी आलेली आहे. त्याचप्रमाणे चांगले दर्शन पण झाले. खूप उशीर झाला त्याप्रमाणे आणि सगळे आता थांबलेत. आणि आता तब्बल 11:30 होत आलेत. हो, हे बघा, हे बारके ढोल वाजवत आहेत अजून, सगळे ढोल वाजवत आहेत.
आज बा साराबाद प्रमाणे तुमची साडी बा वजवणी झाली आहे. इथून बा बाळ गोपाळनी काही सेवा केली ते मान्य करून, त्यांच्या हातून काही चुका झाली माफ करून, त्यांच्या सर्वांच्या नोकरी धंदा चांगले यश होऊन, जी काय तुझ्या हाती म्हणजे रोगराई विडापिडा असेल बाहेरच्या बा घालून, त्याचप्रमाणे माहेरशी वाटे भरले तेही मान्य करून, त्यांची आपली मनोकामना संपूर्ण पार पडून, असे तुझे कार्यक्रम अंगद पाडून भैरी केदाराचे चांग बोल.
काय काय करताय?